नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या आणि आपल्यासोबत कायम राहणाऱ्या अशा एका आजाराबद्दल माहिती घेणार आहोत. हो, तर डायबिटीज किंवा मधुमेह हा जो आजार आहे हा आपल्या जीवनभर सोबत असतो. मग तुम्ही कितीही गोळ्या खा, कितीही औषधे घ्या, तरीही हा आजार एवढा चिवट असतो की तो आपल्याला काही सोडता सोडत नाही. आणि म्हणून अशा या आजाराबद्दल, डायबिटीज किंवा मधुमेह याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तर डायबिटीजचे तसे भरपूर प्रकार आहेत, परंतु त्यामध्ये तुम्हाला मी दोन प्रकाराबद्दल माहिती सांगतो. एक डायबिटीज वन आणि डायबिटीज टू अशी डायबिटीजची प्रकार आहेत. मग डायबिटीज वनमध्ये काय होतं? तर डायबिटीज वनमध्ये आपलं जे पॅनक्रियाज आहे, पॅनक्रियाज इन्शुलिन तयार करणं बंद करतं. मग आपल्याला जेवणाच्या अगोदर इन्शुलिनची इंजेक्शनं घ्यावी लागतात. डायबिटीज टूमध्ये काय होतं? आपल्याला आयुष्यभर गोळ्या औषधं खावी लागतात, कारण अजन्म साथ देणारा एकच आजार आहे आणि तो म्हणजे डायबिटीज. त्या डायबिटीजला आपल्या शरीरामधून बाहेर काढणं एवढं सोपं नाही. मग आपण या डायबिटीजची लक्षणं काय आहेत किंवा हा डायबिटीज आपल्याला का होतो? तर आपल्या चुकीची जी काही जीवनशैली आहे, व्यायामाचा अभाव, ताणतणाव, वेळेवर न जेवणे, कुठलाही व्यायाम, प्राणायाम, योगासन न करणे आणि आळशी जीवन जगणे, यामुळे हा डायबिटीज आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतो आणि मग आपल्याला जन्मभर गोळ्या खाऊन आपलं जीवन जगावं लागतं. तर डायबिटीजमुळे सगळ्यात प्रथम आपल्या डोळ्यावरती त्याचा परिणाम होतो. आपल्या शरीरातील साखरेचं प्रमाण जर जास्त वाढलं तर त्यामुळं काय होतात, आपल्या डोळ्यामध्ये त्या साखरेचं प्रमाण काय होतं, साठतं आणि आपली दृष्टी ही अंधुक होते किंवा परिणामी साखरेचं प्रमाण जर जास्त झालं तर आपल्याला आपली नजर देखील गमवावी लागते.
मग असा हा भयानक अशा प्रकारचा आजार आहे. या आजारामुळे आपले हातपाय सुन्न होतात, हातापायातून मुंग्या येतात, आपल्याला तहान खूप लागते, आपला घसा कोरडा पडतो, वारंवार लघवीला जावं लागतं, अल्झायमर डिसीज आपल्याला होतात, विसरभोळेपणा आपण त्याला म्हणतो. आत्ता एखादी कुठली तरी वस्तू आपल्याला घ्यायची असते, पाहिजे असते आणि आपण लगेच ती विसरतो की मला काय पाहिजे होतं. असं अल्झायमर डिसीज नावाचे आजार देखील आपल्याला होतात. या मधुमेहाचा आपल्या हृदयावर खूप परिणाम होतो, आपल्या किडनीवर त्याचा परिणाम होतो, आपल्या हातापायांना वेदना होतात, मज्जातंतू असतात, त्या मज्जातंतूला देखील या मधुमेहामुळे साखरेचं प्रमाण रक्तामध्ये वाढल्यामुळं त्यांना देखील धोका पोहोचू शकतो. आपली नर्वस सिस्टीम खराब होते. म्हणजे हा रोग जर म्हटलं तर बंडल ऑफ डिसीज, सगळ्या आजारांना सोबत घेऊन येणारा, जोपर्यंत आपल्या तो शरीरात आहे तोपर्यंत तो इतर त्याच्या मित्रांना देखील त्या ठिकाणी उत्पन्न करत असतो किंवा तयार करत असतो. असा हा मधुमेह. मग हा मधुमेह आपल्या शरीरातून घालवायचा कसा किंवा त्यावर कसं नियंत्रण ठेवायचं, यासाठी आपण औषध गोळ्या तर खातच असता, त्याचबरोबर एखादा नैसर्गिक किंवा आयुर्वेदिक उपाय करून आपल्याला आपल्या शुगरवर नियंत्रण ठेवता येईल का, तर याचं उत्तर आहे होय, आपण त्यावर नियंत्रण ठेवू शकतो. जी आपली मेडिसिन चालू आहे ती आपण घेत राहावी, परंतु त्याबरोबर म्हणजे काही डायबिटीज अशी असते की जी आपल्याला अनुवंशिक आलेली असते. आपल्या आजी आजोबाला, आईवडिलांना जर डायबिटीज असेल तर पुढं आपल्याला देखील ती होत असते. मग अशा प्रकारची अनुवंशिक डायबिटीज असेल तर त्यासाठी काय उपाय करावा, किंवा आपल्याला टाईप टू डायबिटीज असेल त्यासाठी काय करावं, टाईप वन डायबिटीज असेल, आपण इन्सुलिन घेत असू तर त्यावर काय उपाय करावा. म्हणजे कोणत्याही प्रकारचा डायबिटीज आपल्याला असेल तर त्यावर एक प्रभावी उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मग त्यासाठी आपल्याला काय उपाय करायचा आहे, तर उपाय अगदी साधे सोपे असतात, परंतु त्याचे परिणाम आपल्या शरीरावर मात्र खूप होत असतात. क्योंकि छोटी छोटी मीठी बातों से बड़े बड़े काम आसान हो जाते हैं. अशाच प्रकारे अगदी साध्या साध्या उपायाने ते केल्यानंतर आपल्याला त्याचा फायदा नक्की होत असतो. म्हणून उपाय आहे, अनुवंशिक आपल्याला डायबिटीज असेल किंवा आपलं डायग्नोसिस नेमकंच डायग्नोस झालं असेल तर त्यावेळेस आपल्याला उपाय करायचा आहे. तर जे नारळ असतं, पक्कं नारळ, ज्याला शेंडी असते ते नारळ, ते आणायचं, त्याची शेंडी काढायची आणि त्याला पाठीमागे दोन डोळे असतात, त्यापैकी एक डोळा त्याला छिद्र पाडायचं आणि त्यामध्ये दहा ग्रॅम काळं हिंग असतं, त्याची बुकटी तयार करायची आणि ती दहा ग्रॅम बुकटी त्या डोळ्याद्वारे नारळामध्ये सोडून द्यायची. मग त्यावर जी कणिक असते आपली, ते कणिक तिंबून ती त्या आपण ज्याला छिद्र पाडले त्या डोळ्यावर असं पॅक घट्ट बसवायची, जेणेकरून हवेचा संपर्क त्या नारळाच्या पाण्याला होणार नाही. आणि मग असं हे नारळ सात दिवस आपल्याला फ्रीजमध्ये किंवा सावलीमध्ये ठेवायचं आणि आठव्या दिवसापासून त्या नारळातील पाणी आपण एक एक चमचा रोज प्यायला सुरुवात करायची. असं केल्यानंतर तुम्हाला जर अगदी सुरुवातीलाच डायबिटीज आहे असं जर डायग्नोसिस झालेलं असेल तर एका नारळामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी आराम मिळू शकतो. जर तुम्ही डायबिटीजसाठी गोळ्या खात असाल, दिवसातून तीन चार वेळेस तुम्हाला गोळ्या खाव्या लागत असतील तर त्यासाठी सुद्धा हाच उपाय तुम्हाला करायचा आहे. एक पक्कं नारळ आणायचं आहे, त्याला छिद्र पाडून त्यामध्ये दहा ग्रॅम काळं हिंग टाकायचं आहे आणि सात दिवस तसंच ठेवून त्यानंतर तुम्हाला आठव्या दिवसापासून तो प्रयोग करायला सुरुवात करायचा आहे. पण तुम्ही जर गोळ्या खात असाल तर त्यासाठी तुम्हाला कमीत कमी दोन ते तीन नारळ आणावी लागतील आणि तीन वेळेस हा प्रयोग तुम्हाला करावा लागेल. मग तुम्हाला इन्सुलिन तुम्ही घेत असाल तर इन्सुलिनसाठी देखील तुम्हाला हाच उपाय करायचा आहे, परंतु तुम्हाला इथं नारळांची संख्या मात्र तीन किंवा चार नारळ तुम्हाला या ठिकाणी लागतील आणि असाच प्रयोग तुम्हाला करायचा आहे. आठव्या दिवसानंतर तुम्हाला ते घ्यायला सुरुवात करायची. असं करत राहा आणि या डायबिटीज जीव घेण्या आजारापासून आपल्याला त्यावर कसं नियंत्रण ठेवता येईल हा प्रयत्न करा. हा उपाय करून पहा, नक्कीच तुम्हाला फरक पडेल. परंतु तुमच्या ज्या गोळ्या चालू आहेत, जी तुम्ही औषधे घेताय ती सुद्धा तुम्हाला चालूच ठेवायची. रोज सकाळी तीन किलोमीटर पायी चाललात तर सगळ्यात बेस्ट. त्यानंतर काही योगा, प्राणायाम, काही मुद्रा आहेत त्या जर तुम्ही केल्यात तर आणखीन तुम्हाला फायदा मिळेल. तुमच्या ज्या तुम्ही गोळ्या खाताय त्यासुद्धा डोस तुमचा हळूहळू कमी होऊ शकतो.
हा डायबिटीज किंवा मधुमेह आपल्या शरीरामधून कसा कमी होईल किंवा त्यावर आपल्याला कसं नियंत्रण ठेवता येईल हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सांगितलेला उपाय आवडला असल्यास AROGYA VARTA MARATHI या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या माहितीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.